करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. भाजपच्या अनिल बोंडेचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. महिलांचा अपमान करणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो, निषेध असो.
शूटिंग काढू ना प्रदीप.
सगळ्या महिलांचा अपमान करून राहिले आणि कोणा अधिकार दिला महिलांचा अपमान करायला? कोणा अधिकार दिला? कोणी अधिकार दिला असा? कोणी दिला? आई महिलांचा अपमान
सहकार्य करा आता एवढ्या.
तुम्ही सहकार्य करायला
बघा मॅडम, आमचं काय, आमचं
अख्ख्या अख्ख्या दिवसाचा दिवसा मतदारसंघाचा विकास हा ताईनं केला आहे आणि महिलेला अशा पद्धतीने जर हे लोक हे करत असेल तर हे किती वाईट गोष्ट आहे लोकांची.
एवढ्या मोठ्या महिला मंत्री त्यांचं जर असं
बोंडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बोंडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
यशोमती ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
की बीजेपी वाले ह्या खालच्या पातळीवर उतरले का एका स्त्रीच्या फोटोला येऊन चपलाने मारणारा? काऊन हिंमत नाही उरली का? बांगड्या घाला, बांगड्या घाला आणि समोर या. कसे काय करता पाहतो आम्ही बी. ताईच्या केसाला धक्का लागला ना, आम्ही उभा समोर. तो अनिल बोंडे कोणता बोंडे आहे माहित नाही, बोंडेवाळाले गेला आहे तो. त्याचे बोंडे नाही फोडले तर पाहिजे म्हणा त्याले.
आज स्वतः सुशिक्षित समजणाऱ्या, शिकलेला समजणारा अनिल बोंडेंच्याच जिभेला आज दागिना देण्याची वेळ आलेली आहे. कारण तो भडकाऊ पद्धतीचा आज बोलणं आज त्याचं आहे. आज तिवसा मतदारसंघाचा विकास हा एका महिले महिलेने केलेला विकास आहे. यात कोणत्याही अतिपुरुषाचा कोणत्याही हात नाही आहे, तर तो त्याला सहन होऊन नाही सहन होऊन राहिलेला नाही आहे. अशा लोकांचा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि ताईच्या जर कोणत्या गोष्टीला धक्का लागला तर आम्ही कोणत्याच महिला काँग्रेसची प्रत्येक महिलाही सहन करणार नाही. आम्ही त्याच्या अंगावर सुद्धा जाण्यासाठी मागं पुढं पाहू नये. त्याचा नक्कीच त्याचा एकदम हे केल्याशिवाय आम्ही एकदम शांत बसणार नाही आहोत. अशा बोंडेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
जब सरकार डरती है पुलिस को आगे करती है. जब जब सरकार डरती है पुलिस को आगे करती है.